Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जुन्नर तालुक्यात कुमशेत येथे दोन दिवसांपूर्वी बिबट्याने एका सहा वर्षीय बालकाला ठार केले होते. ही बातमी ताजी असतानाच वारूळवाडी येथील नंदन विश्वनाथ अभंग यांच्या घराजवळील गोठ्यावर काल रात्री बिबट्या आला. बिबट्याला पाहून कुत्री त्याच्यावर धावून गेली. त्यानंतर बिबट्या तेथे असणाऱ्या पिकाखाली जाऊन बसला. त्याच्यावर कुत्री भुंकत असल्यामुळे बिबट्या त्या कुत्र्यांवर चाल करायला बघत होता, मात्र कुत्री काही बिबट्याच्या हाती लागली नाही. त्यानंतर बिबट्या हळू तेथून निघून गेला. हे सगळं सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यामुळे येथील ग्रामस्थांनी वनविभागाला विनंती केली की या ठिकाणी पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावं.
बिबट्या इथून गोट्यात गेला तिथं आणि मी गोट्याच्या कंपाऊंडमधून आतमध्ये आला होता आणि घरापाशी आला तिथं. मग कुत्री त्याच्यावर धावून गेली आणि त्यांनी कुत्र्यांचा पण पाठलाग केला. नंतर आपली इथं मोठी पिकअप असते, ते पिकअप खाली लपला होता जरा वेळ. त्याच्यानंतर कुत्र्यांनी त्याच्यावर धावा केला. जरा संख्या खूपच वाढलेली आहे, त्याच्यामुळं याच्यावर कायमस्वरूपी काहीतरी एखादा निर्णय पाहिजे नाही असं शेतकऱ्यांचं पण मागणं आहे. त्याच्यामुळं या गोष्टीसाठी वन विभागाने खरंच प्रयत्न करावेत का बिबट्या आता घरापर्यंत यायला लागलेला आहे, माणसांचे बारीक पोरांचे जीव जायला लागलेले आहेत आता. त्याच्यामुळे या गोष्टीसाठी त्यांनी योग्य उपक्रम राबवून त्यांची जरा संख्या नियंत्रणात आणण्यासाठी काहीतरी काम केलं पाहिजे.
आणि आता सध्या पावसाचं वातावरण आहे आणि तो भक्ष्याच्या शोधात इकडं तिकडं सायरावायरा झालेला आहे. आणि इथं येण्याचं कारण म्हणजे गेल्या वर्षी से टायमिंगला इथं बिबट्याचा एक ॲक्सिडेंट झाला होता पलीकडं. त्यावेळेस संपूर्ण आमची वन विभागाची टीम आठ दिवस इथं होती, त्यांना सर्च करत होती. आणि त्यानंतर ते आम्ही थर्मल ड्रोनमध्ये सुद्धा सकाळ संध्याकाळ त्यांना बघितलं, पण ते त्यावेळेस नाहीसे झाले ते तिथनं. आणि इथं कु बिबट्या येण्याचं कारण म्हणजे शेतीजवळ आहे आणि सध्या पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे तो भक्ष्याच्या शोधात आलेला असणार आहे. तरी आम्ही प्रिकॉशनरी मेजर म्हणून आम्ही नाईट पेट्रोलिंग वगैरे इथं व्हिजिट करणार आहे. आता आम्हाला कळाल्या कळाल्या सूचना कळाल्या कळाल्यानंतर लगेच आम्ही इथं व्हिजिट दिलेली आणि पुढील उपाययोजना जशा करता येईल, जर पावसाचं प्रमाण कमी झालं तर आपल्याला बिबट्या कायमस्वरूपी म्हणजे हटावा म्हणून अनायडर मशीन लावण्यात येईल, नाहीतर मग पिंजऱ्याची तजवीज करण्यात येईल. माणिक बिबट निवारण केंद्रात बिबट्यांची संख्या वाढवण्याचं जे इन्स कन्स्ट्रक्शन आहे त्यांच्या सगळ्या केजेस वगैरे ते वाढवण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे आणि ते बहुतेक ह्या पुढच्या सात आठ महिन्याच्या अगोदरच कंप्लीट होईल. त्यामुळं ते एक पॉझिटिव्ह आहे की आपल्याला मग तिथं बिबट्यांची संख्या वाढल्याने तिथं ठेवता येतील व्यवस्थित. हे एक उपाययोजना ठोस ठरेल त्याला. तिचं पण प्रपोजल चालू आहे ते. अजून त्याचं काय अजून आउटपुट आलेलं नाही, पण चालू आहे ते युद्ध पातळीवर. ते सुद्धा काही गोष्टी सेंट्रल खात्याच्या अखत्यार येतात येतात त्यामुळे त्यांना थोडाफार उशीर होऊ शकतो, पण ते चालू आहे.
प्रतिनिधी मंगेश पाटे, वारूळवाडी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.